नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी लग्न समारंभाप्रमाणे सजवला गोठा कोल्हापुरात पाडव्याचा उत्साह शिगेला कोल्हापुरात दिवाळी पाडव्याचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी एका शेतकऱ्याने शानदार शक्कल लढवली दिवाळी पाडव्याच्या दिवशी आनंदी वातावरण ठेवण्यासाठी प्रयत्न करत अगदी घरातील लग्न समारंभाप्रमाणे हा दिवस साजरा करण्यात आला आपल्या म्हैशींच्या गोठ्याला एखाद्या मंगल कार्यालयाप्रमाणे या शेतकऱ्याने सजवलं येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फेटा बांधून त्याचं स्वागत केलं आहे तर वरहाडी मंडळी म्हणून चक्क पुण्या मुंबईवरून लावणी नृत्यांगणांना देखील बोलवण्यात आलेलं होतं कोल्हापुरातील संदीप पवार असं या शेतकऱ्याचं नाव आहे या लावणी नृत्यांगनाने संदीप यांच्याकडीलच रेडा घेऊन जात पंचगंगा नदी घाटापर्यंत हलगीच्या ठेक्यावर मिरवणूक काढली तरुणांसह हो शेतकरी वर्गाने या निमित्ताने मोठी गर्दी केली तर या अनोख्या सेलिब्रेशनची कोल्हापुरात एकच चर्चा रंगली आहे दिवाळीच्या पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा वेगळं आगळं वेगळं करण्यासाठी आम्ही आमच्या गोट्याला लग्नासारखं स्वरूप आणलेलं आहे लग्नासारख्या स्वरूपासाठी मिरवणूक काढण्या जनावरांची मिरवणूक काढण्यासाठी आम्ही लग्नाचं जसं वराड असते त्या पद्धतीने आम्ही पुण्या मुंबईवरून आमचे पाहुणे मंडळी ते कलाकार बोलवलेले आहेत जसं पाय म्हणजे जसं माणसाचा कार्यक्रम केला जातो उत्साह केला जातो वाढदिवसाचा असू दे लग्नाचा असू दे तसा आम्ही आमच्या पद्धतीने होता होईल तेवढा मोठ्यात मोठा कार्यक्रम करून येईल त्या पाहुण्याला पेटे वगैरे घालून काय असेल ते पाणी त्यांचा पाहुणचार करून घेऊन त्यांना मानपान सन्मान देऊन आम्ही आमच्या पद्धतीने सगळा कार्यक्रम पूर्णपणे पार पाडलेला आहे जनावरांच्या दिवाळी पाडव्याला भरपूर म्हणजे भरपूरपर्यंत आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि इथून पुढे माझी तर इच्छा आहे की प्रत्येक मच्छीवालेने असा जनावरांचे हाऊस माऊस पूर्ण करावे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा